श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी सुप्रिया आपल्या सर्वांचे माझ्या या मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. 21 जून रोजी येत आहे वटपौर्णिमा आणि या वटपौर्णिमेच्या दिवशी पतीच्या दीर्घायुष्यासाठी पत्नी वटसावित्रीचे व्रत करते. आपले हिंदू धार्मिक मान्यतेनुसार हे व्रत केल्यानं पतीच्या सर्व अडचणी, विघ्न, संकट दूर होण्यास मदत होते. वटसावित्रीच्या कथेनुसार या व्रताच्या प्रभावामुळे सावित्री देवीचा पती सत्यवानाला मृत्यूची देवता यमराजाने जीवदान दिले. याशिवाय हे व्रत ठेवल्यानं वैवाहिक जीवनात येणाऱ्या सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच उत्तम आरोग्यासाठी या वटसावित्री व्रताच्या दिवशी वट म्हणजेच वटवृक्षाची पूजा करण्यात येते. तर आपण आज या व्हिडिओमध्ये या वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्या पतीवरील सर्व विघ्न संकट दूर होण्यासाठी तसेच त्याला प्रत्येक कामात यश, प्रगती तसेच त्याच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला या वटपौर्णिमेच्या दिवशी पतीवरून ओवाळून एक वस्तू टाकायची आहे. आता ही कोणती वस्तू टाकायची आहे जेणेकरून आपल्या पतीवरील सर्व विघ्न संकट दूर होऊन आपल्या पतीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत, प्रत्येक कामात त्याला यश प्राप्ती होणार आहे, याच्याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वटपौर्णिमेच्या दिवशी वटवृक्षाची म्हणजेच वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान आहेत. वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं जातं. त्यामुळे या वटवृक्षाची पूजा केल्यानं देवाचे आशीर्वाद आपल्याला लाभतात असं म्हटलं जातं. तसेच आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर संतान प्राप्तीसाठी देखील अनेक स्त्रिया या वडाच्या झाडाची पूजा करतात. वडाच्या झाडाचे आयुष्य हे अखंड असते. ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला या वटवृक्षाच्या सावलीत देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन मिळवून दिले होते आणि म्हणूनच या दिवसापासून वटवृक्षाची पूजा केली जाऊ लागली. पिंपळाच्या झाडाला भगवान श्रीहरी विष्णूंचं प्रतीक मानलं जातं, तसंच वटवृक्षाला भगवान भोलेनाथांचं प्रतीक मानलं जातं. या वृक्षाची पूजा करणं म्हणजेच भगवान भोलेनाथांची पूजा करण्यासारखं आहे. तर आता आपण वटपौर्णिमेच्या दिवशी पत्नीनं आपल्या पतीवरून ओवाळून एक वस्तू टाकायची आहे त्याविषयीची माहिती जाणून घेऊया. तर ही जी वस्तू आपल्या पतीवरून ओवाळून टाकायची आहे तर ती संध्याकाळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळेला टाकायची आहे.
परंतु या दिवशी सकाळी लवकर उठून आपल्या देवघरातील देवीदेवतांची पूजा करून तुळशी पूजन करून सौभाग्य अलंकार परिधान करायचे आहेत. शक्यतो या दिवशी लाल किंवा हिरव्या रंगाची साडी परिधान करायची आहे. हे रंग अतिशय शुभ मानले जातात, त्याचबरोबर सौभाग्याचे प्रतीक मानले जातात आणि म्हणूनच शक्यतो या दिवशी लाल किंवा हिरव्या रंगाची आपल्याला साडी परिधान करायची आहे. त्यानंतर जवळ असणाऱ्या वटवृक्षाची जाऊन आपल्याला पूजा करायची आहे. या वटवृक्षाला 7 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना याला आपल्याला एक धागा बांधायचा आहे, पंचामृताचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना आपल्या इच्छेनुसार दान दक्षिणा द्यायची आहे. त्याचबरोबर पूजेनंतर एकमेकींना आंब्याचं वाण द्यायचं आहे. तसेच या दिवशी महिलांनी वटवृक्षाची कथा ही अवश्य ऐकायची आहे. सत्यवान आणि सावित्रीच्या नावाचा जप देखील करायचा आहे. त्याचबरोबर या वटवृक्षाची पूजा करत असताना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करायची आहे. सर्व पवित्र वृक्षात वटवृक्षाचे आयुष्य जास्त असून पारंब्याने त्याचा विस्तारही खूप होतो. अशा वटवृक्षाची पूजा करून आपल्या पतीसाठी, आपल्या सुखसमृद्धीसाठी तसेच आपल्या सुखी संसारासाठी या वटवृक्षाला प्रार्थना करायची आहे. मला व माझ्या पतीला आरोग्य संपन्न दीर्घायुष्य लाभू दे, धनधान्य व मुले नातू यांनी माझा प्रपंच विस्तारित व संपन्न होऊ दे, अशी या वटवृक्षाला आपल्याला प्रार्थना करायची आहे. तसेच दिवसभर आपल्याला निर्जला व्रत करायचं आहे. शक्य नसेल तर फलहार करून तुम्हाला हा उपवास करायचा आहे आणि त्यानंतर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या पतीवरून आपल्याला एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. तर तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला देवाजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, तुळशीजवळ दिवा प्रज्वलित करायचा आहे, देवी देवतांची आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे आणि त्यानंतर आपल्या पतीला आपल्याला एका पाटावर किंवा तुम्ही खुर्चीवर देखील बसवू शकता, परंतु शक्य असेल तर देवघरासमोरच आपल्याला बसवायचं आहे. त्यानंतर आपल्याला औक्षणाचं ताट करायचं आहे. यामध्ये तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तांदूळ घ्यायचा आहे, हळदी कुंकू घ्यायचं आहे. ज्याप्रमाणे आपण औक्षण करतो तर त्या औक्षणासाठी जे जे साहित्य लागतं तर ते सर्व साहित्य आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये एक मुठभर धने ठेवायचे आहेत, त्याच्याबरोबरच त्यामध्ये आपल्याला 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. आणि त्यानंतर या ताटाने आपल्याला आपल्या पतीचं औक्षण करायचं आहे, आपल्या पतीला ओवाळायचं आहे, 7 वेळा ओवाळायचं आहे. ओवाळून झाल्यानंतर आपण जे मुठभर धने घेतलेले आहेत, ज्यामध्ये 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं आहे, तर ती वाटी घेऊन आपल्या देवघरासमोर आपल्याला ठेवायची आहे, देवघरात ठेवायचे आहे. आणि त्यानंतर आपल्याला एक मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत आणि हे तांदूळ जे आहेत तर ते आपल्याला पिवळे करून घ्यायचे आहेत, म्हणजेच अक्षदा करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्या पतीवरून आपल्याला 7 वेळा हे फिरवायचे आहेत. घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो किंवा आपण ज्याप्रमाणे ओवाळतो तर त्याप्रमाणे आपल्याला हे 7 वेळा ओवाळायचं आहे, फिरवून घ्यायचं आहे. आणि फिरवून झाल्यानंतर कोणाशीही काहीही न बोलता घराच्या बाहेर नेऊन दूर अंतरावरती आपल्याला हे मुठभर तांदूळ फेकून द्यायचे आहेत.
ज्यामुळं आपल्या पतीच्या जीवनात जी काही संकट, विघ्न, बाधा येणार आहेत किंवा कोणती अडचणी येणार आहेत तर त्या सर्व दूर होण्यास मदत होणार आहे. आणि म्हणूनच हे जे मुठभर तांदूळ आहेत तर या दिवशी वटपौर्णिमेच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या पतीवरून आपल्याला अवश्य ओवाळून फेकून द्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण जे मुठभर धने ठेवलेले आहेत त्याचबरोबर 1 रुपयाचं नाणं तसेच 2 लवंगा तर या आपल्याला देवघरासमोर ठेवायच्या आहेत. आणि वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला यांची विधिवत पूजा करायची आहे. माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्री विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे आणि त्यानंतर यातील अर्धे धने घ्यायचे आहेत आणि आपल्या पतीच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा बॅगमध्ये एखाद्या लाल रंगाच्या कपड्यामध्ये बांधून आपल्याला ठेवायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये या 2 लवंगा आणि 1 रुपयाचं नाणं अवश्य ठेवायचं आहे. जर पर्समध्ये, पॉकेटमध्ये पोटली ठेवता येत नसेल तर तुम्ही एखाद्या कागदाच्या पुडीमध्ये जरी बांधून ठेवले तरी देखील चालतील. आणि उरलेले जे धने आहेत तर ते धने तुम्ही ज्या ठिकाणी तुमच्या घरातील पैसा अडका धन ठेवत असाल किंवा तिजोरी असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हे उरलेले धने ठेवायचे आहेत, जेणेकरून आपलं घर हे धनधान्यानं सुखसमृद्धीनं भरून राहील. तसेच आपला पती हा आपल्या घरातील कर्ता पुरुष असतो आणि आपल्या घरामध्ये धन कमवून आणण्याचं काम हा पती करत असतो आणि म्हणूनच हे जे धने आहेत तर ते तसेच जे लवंग आहेत तर त्या लवंगा लक्ष्मी स्वरूप असल्यामुळं आपल्या पतीजवळ आपल्याला हे धने आणि या 2 लवंगा 1 रुपयाचं नाणं नेहमी ठेवायचं आहे, जेणेकरून आपल्या पतीवरील कोणतीही आर्थिक समस्या येणार नाही, त्याला प्रत्येक कामात यश मिळणार आहे. माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावर सदैव राहणार आहे आणि त्याच्या प्रत्येक कामात यश, प्रगती होणार आहे, त्याच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होणार आहेत आणि यामुळं आपल्या घराची देखील भरभराट होणार आहे, घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहणार आहे. आणि अशा प्रकारे आपण ज्यावेळेला हे जे मुठभर तांदूळ आहेत तर ते पतीवरून ओवाळून टाकत असाल तर त्यावेळेला ओवाळत असताना आपल्या पतीवरील सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होण्यासाठी देखील अवश्य प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे या वटपौर्णिमेच्या दिवशी तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय आपल्याला अवश्य करायचा आहे आणि आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, उत्तम आरोग्यासाठी, आपल्या सुखी संसारासाठी, आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी, यशप्राप्तीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला ही अगदी साधी सोपी परंतु अत्यंत प्रभावी सेवा या दिवशी अवश्य करायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत.